नमस्कार. आज राज्यात कुठं कुठं पडणार पाऊस? हवामान विभागाचा आजचा अंदाज काय? पाहूया सविस्तर माहिती. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. अनेक ठिकाणी या पावसामुळं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणाच्या पाणीसाठ्यात देखील मोठी वाढ होत आहे. याच दरम्यान हवामान विभागानं म्हणजेच I am डीनं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबईसह कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर संपूर्ण विदर्भात देखील आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळं नागरिकांनी योग्य ती खबरदारी बाळगावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात, पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे. अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, नाशिक, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यात बीड, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर या भागात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळणार आहे. पुणे जिल्ह्याला पावसाने झोडपले असून पुण्यात पूरसदृश स्थिती झाली आहे. रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. आज पुणे जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. नागरिकांनी आवश्यक असल्यास घरातून बाहेर पडण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.